तर नमस्कार मित्रांनो. चला, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
ओ अरे बस ना आता, एकदा झालं की कितीदा.
हा.
चला, हां ठीक आहे, परत पहिलं.
चला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता एकदम मस्तपैकी रेडी होऊन तयार झालेलो आहोत. तर Om सांगा, आपण आता तयार होऊन कुठे चाललोय?
आम्ही चाललो मिलेनियमला.
थोडं मोठ्याने सांग.
आम्ही चाललो आहोत मिलेनियम मॉलला.
कशासाठी?
सर, आम्हाला भेट द्यायला या तिथं.
अरे कशासाठी चाललोय आपण?
शॉपिंग करायला. बघू थोडेफार लॅपटॉप.
कसली? तर मेन मुद्दा हा आहे की ओमने डिसाईड केलं आहे की त्याला आता लॅपटॉपची गरज आहे आणि तो आता लॅपटॉप घेणार आहे. तर मग तेच लॅपटॉप घेण्यासाठी आम्ही चाललो आहे मिलेनियम मॉलला. राजदीप बघा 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 कसा गोंडस बाळ लिंबू कलरचा शर्ट घालून कसा तयार झालाय. थोडं इकडे असंच हां सांगा.
तर आज आम्ही चाललो आहे मिलेनियम मॉलला. आपल्या ओमसाठी एक नवीन लॅपटॉप बघायचा आहे. तर लॅपटॉप म्हटला तर IT engineer म्हटलं आलाच. तर IT engineer या नात्याने मी ओमसाठी त्याच्यासोबत चाललो आहे. आम्ही सगळे सोबत चाललो आहे.
राजदीप सरदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज लॅपटॉप घेणार आहोत.
नाहीतरी एन्जॉय करा, बघा आणि उत्तम चांगली संधी आहे. सगळ्यांनी नवीन नवीन गोष्टी घेतल्या पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. आता नवीन नवीन खूप खूप टेक्नॉलॉजीज येत आहेत, त्याबद्दल पण सगळी माहिती घेतली पाहिजे. तोपर्यंत बघत राहा. Thank you, thank you so much.
आता फक्त
चला, आता डायरेक्ट मिलेनियम मॉलला भेटू.
आता आपण कट झालं ना वाटतं?
या इकडे या.
ते कट करू आपण.
काय तुम्हाला काय वाटतं, बंदूक तुमच्याकडेच आहे?
बॉसला भेटायचं होतं, यायचं होतं ब्लॉगमध्ये.
बंदूक आमच्याकडे.
बंदूक रखने का हम भी शौक लगते हैं राधा. नाद करते काय?
भेटू आता.
सोपं आहे काय?
चला
चला भेटूयात आता आपण मिलेनियम मॉलला डायरेक्ट.
चला. तर मिलेनियमला जाण्याआधी आपण आलेलो आहे क्रोमाच्या स्टोअरला, कारण हे आपल्याला मिलेनियमपेक्षा जवळ पडत होतं. तर आपण सध्या तिथं एंटर करतोय क्रोमामध्ये.
14 इंच.
तर क्रोमामध्ये चौकशी करून झालेली आहे. तर आता आपण पुढे आलो आहोत. कुठे आलो आपण?
विजय सेल्स.
विजय सेल्सला आलोय.
माझा आवाज येतोय की तुम्हाला?
विजय सेल्सला आलोय आपण. आता इथे चौकशी करू, बघू आणि इथून सरळ थेट जाऊ मिलेनियम मॉल.
मेरी इजाज़त भी बाहों को दीजिए थोड़ी.
फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए।
वरती पण पाहिजे. असं असं दाखव, इकडे दाखव.
सध्या बघू शकता तुम्ही, आम्ही सध्या मॉलमध्ये आहोत आणि स्टोअरमध्ये एंटर करतोय. आतमध्ये अलाउड नाही फोन, त्यामुळे इथून पुढचं. तीन ठिकाणी लॅपटॉप बघून झाले, पण ओमला जो मॉडेल पाहिजे तो काही भेटत नाही आहे इथे, अवेलेबल नाही आहे.
खूप रेअर चॉईस आहे त्याची, खूप रेअर चॉईस आहे.
चॉईस रे रे अवेलेबल ॲमेझॉनवरती आहे, बट कम्पॅरेटिव्हली इथे ऑफलाईन स्टोअरवरती प्राईस बघायची होती त्याची किती आहे. बट तीन स्टोअर व्हिजिट केले, तिन्ही स्टोअरमध्ये नाही आहे. पण काय ओमची तर काय खरेदी झाली नाही, पण ओमच्या निमित्तानं आमची खरेदी झाली. चार्जिंगची केबल घेतली फक्त, बाकी काही नाही घेतलं.
मी
ये ना भाऊ, घे ना, घे ना.
सगळ्यांनी खरेदी केली, हा, सगळ्यांनी व्यवस्थित खरेदी केलेली आहे.
हा हा आपला इंजिनियर हा गाईड करत होता ओमला, कोणता लॅपटॉप चांगला राहील कोणता नाही.
त्यांच्या
सगळ्या लॅपटॉप
वर जायचं ना,
मार्गदर्शनाखाली चाललंय सगळं.
जाऊ ना वर जाऊ. सगळं इन्फॉर्मेशन सगळी लॅपटॉपची राजदीपच सांगत होता ओमला की कोणता कसा आहे, काय काय नाही. ओमच्या आवडीचा लॅपटॉप ऑनलाईन अवेलेबल आहे, पण ऑफलाईन स्टोअरमध्ये सध्या नाही आहे. तर ऐका ना, मी काय म्हणतोय, 8:30 वाजलेत, 8:30
आज एवढी बघतो झाली नाही त्या मानाने.
वाजलेत, 8:30, पण आता आपल्याला लागली भूक. मला तर भूक लागली बाबा.
चल
तर आता ओम तू सांग काय खाऊ घालतोय?
डोमिनोज.
हसू नको भाडको, सांग पटकन, भूक लागली तर आम्हाला घेऊन आलाय. कधीच 6 वाजल्यापासून फिरायला होतो आम्ही.
6 वाजले निघालो.
सांग पटकन.
आज ओम यांच्याकडनं पार्टी मिळणार आहे, तर आम्ही खूप आनंदी आहोत की ओम पार्टी देणार आहे आज.
आमचा लॅपटॉप भेटला तर आपण बघूया.
तर नवीन खरेदीसाठी आम्ही आलेलो, तर त्याच्यात रिसर्चमध्ये आम्ही गुंतलेलो होतो आणि गुंतून गुंतून.
इथं बघायचं का?
चला बघूत ना.
HP world नवीन दुकान सापडले, नवीन नाही म्हणजे स्टोअर सापडले, त्याच्यात जाऊन बघून येऊ आम्ही आता. आतमध्ये अलाउड नसतं, बट तरी आपण ट्राय करू शूट करायचं. असं आपण काय करतोय आता?
जसं स्पेसिफिकेशन बघावं लागतं लॅपटॉपचे काही काही, त्यामध्ये खूप काही असतं बघायसारखं, जसं की रॅम झालं वगैरे झालं, मॉडेल कोणतं आहे, नंतर भविष्यात चालून जर डिजिटल मार्केटिंग वगैरे करायचं ठरवलं किंवा डिजिटल ॲडव्हर्टाइजमेंट तसं, तर त्या हिशोबाने आपल्याला गरज जर भासली तर त्याच्यावर ते अवेलेबल झालं पाहिजे, जसं ग्राफिक कार्ड वगैरे. त्याच्यामुळे.
ठीक आहे.
झालं रे.
घ्यायला काय आलतो आणि बघतोय काय बघा आम्ही. फ्रीज. अरे काय लग्नाची खरेदी चालू आहे का? कळतं का नाही तुम्हाला घ्यायला?
लग्नाला बस्ता बांधायला माझ्या दुकानात आहे.
बस्ता दुकानात बांधू. इकडे काय आहे आता? लॅपटॉप घ्यायला आलोय ना.
आणि ॲपवर येते.
मी काय म्हणतो, त्याची एकदा किंमत बघा, मग चौकशी करा.
डिस्काउंट बिस्काउंट करून
अरे भाऊ, डिलॉइट मध्ये लागलाय तो.
83,000त दादा देतोय म्हणला.
आता घेईन.
वरून एअर प्युरिफायर फ्री देतोय.
फक्त सासऱ्याची वाट बघायला लागला.
आता फक्त सासऱ्याची वाट बघतोय, होऊन द्या म्हणून.
गाईज, फ्रीजमध्ये सुद्धा वायफाय येते. फ्रीज म्हणजे एवढं क्लिअर आहे की मी असा मस्त दिसतोय त्याच्यामध्ये.
हाय हाय हाय, मी नाही दिसत आहे पण तरी ठीक आहे, काय विषय नाही.
तुला असं दाखवतो ना.
मिशन सक्सेसफुल.
आलतो लॅपटॉप बघायला, फ्रीजची चौकशी करून आलोत आणि लॅपटॉपचा जो मॉडेल हवा होता तो काही भेटला नाही आहे. त्यामुळं असं ठरलंय की लॅपटॉप आता ऑनलाईनच घेणार आहे तो. ओम जरा पुढे ये बाळ. 6 वाजले, 6 वाजल्यापासून आपण फिरतोय, आता 9 वाजलेत, 3 तास झाले. 3 तासाच्या मेहनतीचं काहीतरी फळ भेटलं पाहिजे आम्हाला आता.
मग फळ नाही, आता पिझ्झा भेटणार तुला.
फूड फूड कोर्टला गेल्यावर बघू काय.
फूड कोर्टला फळ. अरे भूक लागली आता, सिरियसली मजाक नाही, भूक लागलेली आहे. फळ वगैरे नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला काहीतरी आता पार्टी पाहिजे, मस्तपैकी ट्रीट पाहिजे.
हे बघ वरती डॉमिनोज.
आपण हा डॉमिनोज नाही, आपण काहीतरी चांगलं खाऊ मस्त. काय म्हणतो?
वरती गेल्यावर बघू ना आता कसं आहे.
हां म्हणलाय तो आता आपल्याकडे इथं प्रूफ पण आहे, वरती गेल्यावर बघू बघू आता. गाईज आपण आलोय आता मॉल ऑफ मिलेनियम वरून वापस. लॅपटॉप तर काही घेतला नाही, पण असं ठरलंय की आता लॅपटॉप ऑनलाईन घेणार आहे. ओम ओम बोला, काही नका बोलू, करा सर्क्युलेट पुढं. हा आला नाही आपल्यासोबत, हा आत्ताशी दिसतोय आपल्याला. बोलायचं.
मला बोलवलं नाही बरं का.
नमस्कार. ब्लॉग मध्ये यायचंय का इकडे पटकन? ब्लॉग
तर मोन्या दे राजदीप कडे दे.
गाईज, आम्ही इथं चावडी कट्ट्यावर बसलेलो आहे. अमोन शेट्टे जस्ट इंडिगो पेंट मध्ये प्लेस झालेला आहे. राजदीप सरदार हे डिलॉइटचे सरकारी मान्यता प्राप्त डिलॉइट मध्ये प्लेस झालेले आहे.
ए बेवड्या,
गौरव खैरनार पुढच्या वर्षी प्लेस होणार आहे.
हा इकडे पॅटर्न वाला आहे.
गौरव खैरनार कुल्फीवाला.
गौरव गेला गुलपीवाला.
अक्षय शेठ काही नाही, ते मोठ्या FMCG कंपनीत जातील कारण की मोठे आहेत ते.
सर आले, सर आले, सर आले, पाटील सर आले, पाटील सर आले.
हा, आणि तो आहे गुडवे.
हा एक राहिला.
आणि गुळवे दाबिली. ऋषी पाटील, ऋषी पाटील यांचे दोन डंपर, तीन कॉन्ट्रॅक्टरचे बिझनेस, खूप काही आहे, सगळं काही नीट आहे. आणि आमचा बेरोजगार सोम विसावे.
जय हिंद गाईज. बेरोजगार आहे आम्ही गाईज.
हाय गाईज, हाय गाईज, कसे आहात तुम्ही? एन्जॉय करताय ना? एन्जॉय करत राहा, बाकी काही विषय नाही. सगळ्यांच्या हळूहळू प्लेसमेंट होतीलच अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, हॅपी. फटाके खूप फोडा, काही तडजोड नका करू फटाके.
आणि हा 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 काही कमी झाली नाही पाहिजे, सगळी धिंगणाच केला पाहिजे.
हे पाय, हे पाय, छोटं पोरग, हे पाय, छोटं पोरग.
ये
हातापेक्षा बंदूक जाड आहे बा, बंदूकपेक्षा हात जाड आहे.
गाईज, खूप मजा येते आणि अशीच मजा तुम्ही पण करत राहा.
ते बा, ते पुडी टाकून बसले, ते बा, ते पुडी टाकून बसले, सुधारले नाही अजून.
मुतून झोपा.